नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संविधान बदलासाठी भाजपाला हव्यात 400 पार जागा, आंबेडकरी चळवळीचे नेते अशोक गायकवाड यांचा आरोप. देशाचे संविधान बदलण्यासाठी भाजपाला लोकसभेत 400 पार जागा हव्या असल्याचा आरोप करतानाच संविधान बदलाच्या विरोधात या राज्यामध्ये बौद्ध, आदिवासी, ख्रिश्चन, मुस्लिम हे मतदान करतील असा विश्वास आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक अशोक गायकवाड यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीसंदर्भात गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट करीत भाजपाच्या भूमिकेवर तीव्र ताशेरे ओढले. गायकवाड म्हणाले, देशाचे संविधान बदलण्याची भूमिका भाजपाकडून वारंवार जाहीर करण्यात येत आहे. 2 वर्षापूर्वी देशाचे संविधान दिल्लीत जाळण्यात आले. भाजपाच्या अनेक नेत्यांनी संविधान बदलाचे सूतोवाच केले आहे. संविधान हा लोकशाहीचा आत्मा आहे. संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी समाजातील सर्व घटकांची आहे. विविध जाती, धर्म, पंथ मिळून हा देश उभा असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. गायकवाड म्हणाले, या लोकांना संविधानाने एका सूत्राने बांधून ठेवले आहे. संविधान बदलून धर्माधिष्ठित राज्यव्यवस्था आणण्याचे स्वप्न पाहणारे, या देशात हुकुमशाही आणणारे, लोकशाहीचे अधिकार कमी करून हुकुमशहाला अधिकार देण्याविरोधात आंबेडकरी चळवळीतील, विशेषतः या समाजातील सुशिक्षित तरुणांना घटना बदलण्याच्या भूमिकेस स्पष्टपणाने विरोध असल्याचे गायकवाड यांनी स्पष्ट केले.
आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं, लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जनतेला आव्हान करतो की लोकसभेची निवडणूक या देशामध्ये हुकुमशाही आणणार की लोकशाही जिवंत ठेवणार अशा पद्धतीचं वातावरण आहे. या देशामधील गोरगरीब असेल, अल्पसंख्याक असेल, दलित असेल, आदिवासी असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, यांच्या अस्तित्वाची लढाईचा हा निवडणुकीचा निर्णय आहे. भारतीय राज्यघटना बदलण्याचे सातत्यानं भाजपकडून जे प्रयत्न केले जात आहेत, त्या संबंधामध्ये विविध विधानं केले जात आहेत आणि ही घटना आम्ही बदलणार अशा पद्धतीची भूमिका वारंवार ते जाहीर करीत असल्यामुळे एक भारतीय घटनेचे संरक्षक किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्याशी प्रामाणिक असलेले, त्याचबरोबर आपण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांवर विश्वास ठेवणारे आपण लोक आहोत. आपण प्रकाश आंबेडकरजी असतील किंवा रामदासजी आठवले साहेब असतील, यांच्या भूलतापांना बळी न पडता, यांच्या आव्हानांना बळी न पडता आपण भारतीय राज्यघटनेचं, संविधानाचं संरक्षण करता करता महाविकास आघाडीच्या बरोबर राहिलं पाहिजे, त्यांना त्यांच्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे, हीच अपेक्षा या निमित्तानं आम्ही जनतेकडून करीत आहोत. कारण या देशामध्ये जर हुकुमशाही आली, त्यांना 400च्या पार जे खासदार लागतात ते कशा करता लागतात, तर यांना या देशाचं संविधान बदलायचं आणि मग हे संविधान बदलून त्यांच्या पद्धतीनं एक धर्माधिष्ठित राज्यव्यवस्था आणायची आणि ती धर्माधिष्ठित राज्यव्यवस्था तुमच्या हक्कांचं सगळ्यांचं अवमूल्यन करणार आहे.
तुमचे हक्क मर्यादित करणार आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, तुमचं जगणं महाग करणार आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या रिपब्लिकन पक्षाचे नेते जे आंबेडकरवादी नेते स्वतःला म्हणतात ते सर्व भाजपचा झेंडा घेऊन आणि त्याला आपल्या पक्षाचा दांडा लावून ते राज्यभर फिरतात, परंतु जनता मात्र जी आहे ही जनता त्यांच्याबरोबर नाही. जनता ही घटनेच्या सोबत आहे आणि घटना जे सांभाळणार आहेत त्या महाविकास आघाडीच्या सोबत आहे. हे वास्तव या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल, निश्चित आहे.
आजच्या 2024 या लोकसभेच्या संदर्भात आज मोठी पत्रकार परिषद आमचे ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच आमचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अहमदनगर जिल्हा सर्व कार्यकारिणीच्या उपस्थितीमध्ये आज दक्षिण लोकसभा नगर संपूर्ण मतदारसंघातून आंबेडकरी समाज हा 100% लोकनेते म्हणून निलेशजी लंके साहेब यांची जी ओळख झालेली त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे. हा आंबेडकरी समाज कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गटातटाच्या मागे न जाता हा समाज फक्त आणि फक्त महाविकास आघाडीचे लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे आणि निवडून आणण्यासाठी 100% आंबेडकरी तालुका ना तालुका पिजून काढलाय. समाजाच्या प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन आलो आणि प्रत्येकांचं म्हणणं असं आहे का ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आहे. ही जर लढाई जिंकलो नाही तर ही अंतिम लढाई होऊ शकते आणि संविधान हे धोक्यात आहे हे आंबेडकरी समाजाच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून सर्व समाजाचं मत असं आहे का जर संविधानाचं रक्षण करायचं असेल तर अहमदनगर जिल्ह्यामधून निलेश लंकेसारखा एक व्यक्ती संविधान रक्षक म्हणून आपल्याला दिल्लीला पाठवावं लागेल. या बेसवर आज पूर्ण समाज लंके साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. येत्या आता एप्रिल 29ला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर मेळावा घेतला. सर्व मतदारसंघातून तिथं आंबेडकरी समाज हजारोच्या संख्येने उपस्थित राहिला. आदरणीय लंकेजी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा घोषित केला आणि लंके साहेबांनी हे स्पष्ट मत व्यक्त केलं का जर आता माझ्या मागे जर दक्षिणमधून एवढा मोठा आंबेडकरी समाज उभा राहत असेल तर माझा विजय हा निश्चित होणार आहे. धन्यवाद.
की काही काही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे इलेक्शन आणि बऱ्याच मोठमोठ्या महानगरपालिकेचे इलेक्शन 2-2, 3-3 वर्ष झालेत, तसं तिथं लोकशाही संपुष्टातच आलेली आहे.
बोगस आश्वासन देऊन आतापर्यंत फडणवीसांनी बारामतीला आश्वासन दिलं होतं, एका निवडणुकीत झालं. आपण विधानसभा जिंकली की पहिल्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या मिटिंगमध्ये तुमचं आरक्षण धनगर समाजाला देऊ अशी घोषणा केली. करता आलं का नाही? कारण दुसरा समाज बाकीचे जे OBC ते लगेच सगळे अंगावर आले. केलं नाही, करता आलं नाही. आता हे मराठा समाजाचं 10% वगैरे घटनेमध्ये दुरुस्त केल्याशिवाय सरकारला निर्णय घ्यावा लागेल लोकसभेमध्ये, द्यावं लागेल ते 10% द्यायचं का 20%. त्यांनी मला वाटतं डायरेक्ट सगळ्या समाजासाठी 75 का 77% आरक्षण आम्ही सुधारणा करू, ती तरतूद करू. त्याच्यामध्ये OBC बसतो, धनगर बसतो.